नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गट्टेवाडी मैदानाचे संपूर्ण गट, एकूण 41 गट संपन्न झालेत आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. चला तर बघूया काही टॉप नंदींचे सेमी. तर मित्रांनो, पहिल्या सेमीमध्ये एक टॉपची लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. बकासुर विरुद्ध स्वराज विरुद्ध मित्रांनो सम्राट आणि साई ही टॉपची लढत बघायला भेटणार आहे. बकासुर आहे गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरती, सम्राट आणि साई आहेत गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वरती आणि त्या सेमीमध्ये स्वराज 855 सुद्धा आहे गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5वरती. त्याच्यामुळे एक टॉपची लढत आपल्याला या सेमीमध्ये बघायला भेटणार आहे. तसाच मित्रांनो, एक टॉपचा सेमी आहे घरणिकीचा राजा विरुद्ध अमित पाटील स्वप्ने यांची टिटवी विरुद्ध हरण्या 622 ही एक टॉपची लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, टिटवी आहे सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3वरती. त्याच सेमीमध्ये घरणिकीचा राजा आहे सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6वरती. त्याच सेमीमध्ये मित्रांनो, महान भारत केसरी आहे हरणे आहे सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7वरती. तर ही टॉपची लढत आपल्याला त्या सेमीत बघायला भेटणार आहे. तसेच सोन्या 2211ची गाडी पब्लिकने लागली आहे. सोन्या 2211ने मला वाटतं पायऱ्या आहे गरुडा सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वरती. त्याच्यानंतर मित्रांनो, सिकंदर 8181सुद्धा राजाच्याच सेमीमध्ये आहे, सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1वरती. त्याच्यानंतर विठ्ठलानंतर तेजा आपला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7वरून पळताना दिसणार आहे. तर हे आहे काही टॉपचे नंदी सेमी 6 आणि सेमी 1. मित्रांनो, एक टॉपच्या लढती आपल्या बघायला भेटणार आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा सांगतो, बकासूरचा सेमी आहे 1 आणि घरणिकीच्या राजाचा सेमी आहे 6. धन्यवाद मित्रांनो.